नमस्कार, आज आपण पचायला अगदी हलका फुलका, करायला अगदी सोपा आणि झटपट असा होणारा नाश्ता बनवतोय. हा नाश्ता चवीला अतिशय अप्रतिम लागतो आणि करायला अजिबात फार वेळ लागत नाही. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एका भांड्यामध्ये 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपल्या रोजच्या वापरातलंच घरात जे पीठ असतं भाकरीसाठीचं ते पीठ मी घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 कप रवा घालायचा आहे. रवा तुम्ही कुठलाही जाड बारीक कुठलाही घालू शकता. आता आपल्याला हे पीठ आणि रवा पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे. ह्याचं आपल्याला सरसरीत असं मिश्रण तयार करायचं आहे. एका वेळेस खूप जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून आपल्याला हे मिश्रण असं भिजवून घ्यायचं आहे. ह्या मिश्रणामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये, त्यामुळे चमच्याने छान असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. इथे मला हे मिश्रण थोडं अजून घट्ट वाटतंय, त्यामुळे अजून यामध्ये मी थोडं पाणी ॲड करते. हे पहा, साधारण मला 2 वाट्या इतकं पाणी यासाठी लागलेलं आहे. तर इतपत याची कन्सिस्टन्सी असायला हवी. छान असं भजी करता जसं आपण पीठ भिजवतो त्याप्रमाणे याची कन्सिस्टन्सी असायला हवी. आता ह्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालते मी. 4-5 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घातल्या आहेत. जर लहान मुलं खाणार असतील तर मिरच्या नाही घातल्या तरीसुद्धा चालू शकेल. आता ह्यामध्ये कांद्याची हिरवी पात असते ती मी बारीक चिरून घातलेली आहे. आपल्या घरात ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या सगळ्या घातल्या तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे कोबी, पालक, मेथी हे सुद्धा आपण घालू शकतो. गाजरसुद्धा किसून यामध्ये घालू शकतो. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. 1 चमचा सफेद तीळ घालायचे आहेत आणि अर्धा चमचा जिरे पावडर आणि पाव टीस्पून हळद घातलेली आहे. अर्धा चमचा लाल तिखटसुद्धा मी घातलेला आहे. इथे आपण मिरचीचा वापर केला आहे म्हणून मी लाल तिखट थोडंसं कमी घातलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला चमच्याने असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की छान असं पुन्हा एकदा चमच्याने हलवून घ्यायचं. आणि आता आपण आज ज्वारीची धिरडी करतोय. ही धिरडी खायला अतिशय पौष्टिक आहेत आणि अगदी झटपट होतात. तर आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे पहा, इतपत असं हे सरसरीत आपल्याला हे मिश्रण करायचं आहे. इथे मी नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं. यासाठी आपल्याला जास्त तेलसुद्धा लागत नाही. अगदी कमी तेलामध्ये हा नाश्ता अगदी मस्त असा तयार होतो. थोडंसं तव्याला तेल लावून घेतलं आणि हे पहा, पळीने असं तव्यावर हे मिश्रण आपल्याला सोडायचं आहे.
तुम्हाला धिरडी जशी जाड पातळ हवी त्याप्रमाणे आपल्याला पीठ हे तव्यावर पसरवून घ्यायचं आहे. इथे मी असं मध्यम आकाराचं धिरडं घातलेलं आहे, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. हे पहा, कडा अशा सुटल्या की छान अशी बाजू पलटवून घ्यायची आणि दोन्ही बाजूने अगदी खरपूस असं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही यावर तूपसुद्धा सोडू शकता, तुपाने छान अशी चव येते. तर हे पहा, दोन्ही बाजूने छान असं आपल्याला हे धिरडं मी भाजून घेतलेलं आहे आणि अगदी पटकन असं आपलं हे धिरडं तयार झालेलं आहे. हे पहा, किती मस्त असं जाळीदार असं हे आपलं धिरडं तयार झालेलं आहे. अशीच आपण ही आता राहिलेल्या पिठाची सुद्धा धिरडी करून घेणार आहोत. हा अगदी झटपट होणारा पदार्थ आहे. सकाळच्या घाईच्या वेळेस मुलांना डब्यातसुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा रात्रीच्या स्वयंपाकाला काही हलकं फुलकं खायचं असेल तरीसुद्धा तुम्ही हे करू शकता. अगदी पटकन होणारा असा हा पदार्थ आहे. यामध्ये आपण दही किंवा सोडा अजिबात वापरलेला नाही, त्यामुळे अगदी छान असा हा पदार्थ तयार होतो. ही पहा, मस्त अशी ही मी धिरडी तयार करून घेतलेली आहेत. तुम्ही ही टोमॅटो केचपबरोबर किंवा चटणीसोबत किंवा लसणाच्या चटणीसोबत कशासोबतही खाऊ शकता. अगदी नुसतीसुद्धा फार मस्त लागतात. तर कशी वाटली ही आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.